श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. या दिवशी महिलांना विशेष महत्त्व असते. सूर्याला बारा राशींमधून प्रवेश करण्यासाठी एक वर्षाचा कालावधी लागतो. मकर संक्रांती दिवशी सूर्य मकर राशीत येतो. मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. हा सण फक्त जानेवारी महिन्याच्या चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी येतो. म्हणजेच इंग्रजी दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांतीचा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. दोन हजार चोवीस मध्ये मकर संक्रांती कधी साजरी केली जाईल हे जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. मकर संक्रांती दोन हजार चोवीस तारीख दोन हजार चोवीस मध्ये मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून बाहेर होऊन पहाटे रात्रीचे दोन वाजून
चौपन्न मिनिटे वाजता.
मकर राशीत प्रवेश करेल. या प्रसंगी शुभ मुहूर्त खालीलप्रमाणे असेल. मकर संक्रांती पुण्यकाळ सकाळचे सात वाजून पंधरा मिनिटे ते सकाळचे सहा वाजून एकवीस मिनिटे. मकर संक्रांती महापुण्यकाल सकाळचे सात वाजून पंधरा मिनिटे ते सकाळचे नऊ वाजून सहा मिनिटे. मकर संक्रांतीचे महत्त्व. वेदांमध्ये मकर संक्रांतीला महापर्व म्हणूनही ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व त्रास दूर होतात असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी दान, तपस्या आणि नामजप यांचे विशेष महत्त्व आहे. पवित्र नदीत स्नान करणे, भगवान सूर्याला नैवेद्य अर्पण करणे, दान किंवा दक्षिणा देणे, श्राद्ध विधी करणे आणि व्रत पाळणे यासारखे सर्व प्रकारचे शुभ कार्य मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर केले जातात. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान केल्याने कुंडलीतील ग्रह दोष दूर होतात. यासोबतच सूर्यदेवाची कृपाही प्राप्त होते. अशी करा सूर्यदेवाची पूजा. या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरच सूर्याची आराधना करून जलाने अर्घ्य द्यावे.
यानंतर सूर्यदेवाला गूळ, तीळ आणि खिचडी अर्पण करा. त्यांची आरती करून प्रसाद वाटप करावा. आर्थिकदृष्ट्या संपन्न असेल तर या दिवशी सूर्यदेवतेसाठी यज्ञ व इतर विधीही करता येतात. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.